श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या असते. आणि ज्यांना कुणाला पित्र घालता आले नाहीत किंवा मग पितरांची सेवा करता आली नाही किंवा मग सूतक होतं, मासिक धर्म होता, याच्यामुळे आपण आपल्या पूर्वजांचे पित्र घातले नसतील तर अशा वेळी आपण हे पित्र जे आहे ते सर्वपित्री अमावस्येला घालू शकतो. आता सर्वपित्री अमावस्या नक्की कधी आहे आणि त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी तुम्ही सर्वपित्री अमावस्येला कोणते उपाय करू शकतात. आर्थिक चणचण जर तुमच्याकडे जाणवत असेल तर त्या आर्थिक चणचणीतून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही नक्कीच काही उपाय केले तर ते खूप फायदेशीर ठरतात. तर ते उपाय कोणते आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या हिंदू पंचांगानुसार पितृपक्षाचा शेवट म्हणजे सर्वपित्री अमावस्या. या दिवशी पितरांचं तर्पण, श्राद्ध तिथी आणि पिंडदान करण्याच्या विधीला आपण अधिक महत्त्व देतो. या दिवशी केलेले कोणतेही उपाय जे आहेत ते प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आपल्याला हे उपाय जे आहेत ते करायचे आहे. पितृपक्षाचा पंधरवाडा हा पितरांसाठी खास मानण्यात येतो. या काळामध्ये पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्या व्यक्तीच्या आपल्याला श्राद्ध तिथी माहीत नसते तर त्यांचं पिंडदान, तर्पण विधी आणि श्राद्धसुद्धा केलं जातं. जर आपल्याला घरामध्ये सतत आर्थिक चणचण जाणवत असेल, आर्थिक समस्या येत असतील, पैसा आला तरी टिकत नसेल तर अशा वेळी आपण काही उपाय सर्वपित्री अमावस्येला केले तर ते नक्कीच फायद्याचे ठरतात. तर असे कोणते उपाय आहेत चला जाणून घेऊया. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या घरामध्ये अनेकदा असं होतं की आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे तो टिकत नाही किंवा वारंवार धनहानी होत असते, तर आपल्यावरती आपले पित्र नाराज असू शकतात. सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी ज्या व्यक्तीचे आपल्याला श्राद्ध माहीत नसतात त्यांचं आपण पिंडदान तर्पण करतो. जर आपल्याला पितृदोष लागलेले असतील तर खूप साऱ्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि ह्या संकटांपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त उपाय करा. जर तुम्हाला ते पितृपक्षामध्ये उपाय करणं शक्य झालं नाही तर शेवटचा जो दिवस आहे सर्वपित्री अमावस्येचा तर त्या दिवशी तुम्ही उपाय केले तरीसुद्धा त्याचा फायदा होतो आणि सर्वपित्री अमावस्येला केलेले उपाय अधिक फलदायी ठरतात. म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमचे जे श्राद्धतिथी आहे ती सोडून तुम्ही सर्वपित्री अमावस्येला तुमच्या पितरांचे पित्र घाला असं होत नाही. पण जर तुम्हाला ती तिथी मिळाली नाही किंवा त्या तिथीमध्ये काही प्रॉब्लेम झाले तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येला नक्कीच हे करू शकता. आपल्याला इच्छा एखादी पूर्ण व्हावी असं जर वाटत असेल तर त्याच्यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता सर्वपित्री अमावस्या कधी आहे तर 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या असणार आहे आणि ती अगोदरच्या दिवशी म्हणजे 1 ऑक्टोबरलाच 9 वाजता रात्रीची सुरू होते. तर मग उदयतिथीनुसार आपल्याकडे 2 ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्येचं व्रत जे आहे किंवा सर्वपित्री अमावस्या जी आहे ती साजरी होणार आहे. आता सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर एक तिळाचा लाडू बनवायचा आहे आणि तो एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तो आपल्याला अर्पण करायचा आहे. कोणतंही मंदिर चालेल. तुम्ही पांढऱ्या तिळाचा लाडू बनवला आणि त्याच्यावरती थोडेसे काळे तीळ घातले तरीसुद्धा चालेल किंवा दुसरा कुठला लाडू असला आणि तो जर त्याच्यावरती जर तीळ घातले तरीसुद्धा चालेल. आणि हा लाडू जो आहे तो तुम्ही काय करायचा आहे, एकतर मंदिरामध्ये तुम्ही अर्पण करू शकता किंवा मग मंदिरामध्ये अर्पण करा, त्याच्यानंतर तिथून उचला आणि त्याच्यानंतर हा लाडू गाय, कावळा किंवा मग कुत्र्याला खाऊ घाला किंवा मग तुमच्याच घरी येणाऱ्या ज्या गायी असतात किंवा कुत्रा असतो तर त्यालासुद्धा तुम्ही हा लाडू जो आहे तो घालू शकता. जेव्हा तुम्ही हा लाडू कुत्र्याला, गाईला वगैरे खाऊ घालत असता त्यावेळी तुम्ही तुमची इच्छासुद्धा मनातल्या मनात बोलायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल, आर्थिक हानी संबंधी असेल, पितृदोष असतील असं वाटत असेल तर त्या संबंधी असेल, अशी जी काही तुमची इच्छा असेल तर तुम्ही ती बोलू शकता. त्याचबरोबर तुम्ही हा लाडू जो आहे तो मंदिरामध्ये सुद्धा अर्पण करू शकता आणि मंदिरामध्ये अर्पण करत असाल देवतांसमोर कोणतंही मंदिर चालेल तर तेव्हासुद्धा तुम्ही तुमच्या मनातली इच्छा जी आहे ती बोलायची आहे. असं केल्याने काय होतं, अनेक दिवसांपासून न पूर्ण होणाऱ्या इच्छासुद्धा पूर्ण होतात आणि आपल्याला पितरांचे भरभरून आशीर्वाद मिळतात. तर त्याच्यामुळे सर्वपित्री अमावस्येला हा उपाय जो आहे तो प्रत्येकाने नक्की करा, कारण आपण पितरांची जी सेवा आहे ती फक्त अमावस्या तिथीला करत असतो, पण पितरांची सेवा ही महत्त्वाचीसुद्धा असते आणि म्हणून ती केली पाहिजे. तर सर्वपित्री अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या आहे आणि म्हणून त्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. त्याच्यानंतर पुढचा उपाय जो आहे तो मी दिव्याबद्दल सांगणार आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की वास्तुशास्त्रामध्ये आपली ईशान्य दिशा ही खूप पवित्र मानली गेली आहे आणि ईशान्य दिशा म्हणजे देवतांचं स्थान असतं. तिथूनच देवतांचा प्रवेश आपल्या घरामध्ये होतो किंवा तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते आपल्या घराला. आणि त्याच्यामुळे या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे ईशान्य दिशेच्या कोपऱ्यामध्ये. का तर काय करायचं आहे, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांची पूजा करायची आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे आणि घरात सकारात्मकता टिकून ठेवण्यासाठी आपल्याला ईशान्य दिशेला आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो पण संध्याकाळी म्हणजे 6च्या दरम्यान, 6-7च्या दरम्यान आपण हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. रात्री जोपर्यंत तो चालेल तोपर्यंत तो चालू द्या. दिवा मातीचा, कणकेचा कोणताही चालेल किंवा मग एखाद्या धातूचा, वेगळ्या धातूचा असला तरीसुद्धा चालेल. आणि दिव्यामध्ये तुम्हाला शक्य झालं तर तूप घाला, गाईचं शुद्ध तूप घाला, नाही शक्य झालं तेल घातलं तिळाचं किंवा मोहरीचं तरीसुद्धा हरकत नाही. असं केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी नांदते, घरामध्ये पैसा येतो आणि आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होण्यासाठी मदत होते. म्हणून आपण या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी हा दिवा जो आहे तो लावायचा आहे ईशान्य कोपऱ्यामध्ये. जर तुमच्याकडे आता ईशान्य कोपऱ्यामध्ये जर देवघर नसेल तर तुमच्या घरामध्ये जे काही आहे तिथे स्वच्छ जागा करा. मेन म्हणजे ईशान्य कोपरा जो आहे ती जागा रिकामी असावी. एकतर तिथे तुम्ही देवघर करू शकता, पण जर तुम्हाला तसं नसेल शक्य की देवघर तिथे नाही होऊ शकत, तशी जागा नाही, तर ईशान्य कोपऱ्यामध्ये कोणत्याही प्रकारचं वजनदार वस्तू ज्या आहे त्या ठेवायच्या नाही किंवा ईशान्य कोपरा जो आहे तो खराब ठेवायचा नाही, कारण तुम्ही तुमच्या घरातील देवी देवता कुठेही ठेवलेले असो तुम्हाला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी ईशान्य दिशाच आहे. आणि म्हणून आपण तिथे एक दिवा जो आहे तो संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे, जो आपल्याला सुखसमृद्धी देईल आणि घरामध्ये पैसा आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल आपली. त्याच्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला पूर्वजांचे स्मरण करायचं आहे आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. या दिवशी पूजा आणि दान केल्याने आपल्याला फलप्राप्ती होते. यावेळी तुम्ही लक्ष्मी देवीसमोर एक तुपाचा दिवा लावा आणि लक्ष्मी मंत्र जो आहे त्याचा 108 वेळा जप करा. यामुळे आर्थिक संकटांतून आपल्याला मुक्ती मिळते. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या माळेच्या 21 वेळा तुम्ही जप करू शकता. म्हणजे तुळशीची माळ घ्यायची आणि त्याच्यावरती लक्ष्मी मंत्र जो आहे तो तुम्हाला 108 वेळा किंवा मग 21 वेळा तुम्ही जप करू शकता. आता लक्ष्मी मंत्र म्हणजे कुठला, तर बघा तुम्हाला लक्ष्मी मंत्र माहीत असेल तर तो म्हणा किंवा माता लक्ष्मीचा कोणताही एक मंत्र म्हटला तरीसुद्धा हरकत नाही. आणि हा दिवा जो आहे तो माता लक्ष्मी समोर ठेवा, कारण माता लक्ष्मीचा दिवस जो आहे तो सुद्धा अमावस्येचा दिवस असतो. म्हणजे माता लक्ष्मीची पूजा आपण अमावस्या तिथीला करत असतो, तर त्याच्यामुळे असा एक दिवा जो आहे तो लक्ष्मीसमोर तुपाचा प्रज्वलित करा, कारण हा जो दिवस आहे या दिवशी तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. अमावस्या तिथीला अशा तांत्रिक क्रिया करण्याला सुद्धा महत्त्व असतं आणि काही उपाय करण्याला सुद्धा महत्त्व असतं. तुम्ही जर हे उपाय ह्या विशिष्ट दिवशी कराल, म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कराल, तर नक्कीच हे 100% फलदायी ठरतात, फायदेशीर ठरतात. आणि म्हणून आपण हे उपाय जे आहे ते सर्वपित्री अमावस्येला करायचे आहे. ज्यांचे कोणाचे पित्र झाले नसतील, काही सेवा तुमच्याकडून राहिल्या असतील, तर सर्वपित्री अमावस्येचा जो दिवस आहे त्या दिवशी तुम्ही या सेवा सर्व करू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.